दर्यापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी शासनाची मान्यता मिळाली असली तरी मात्र आता त्या जागेवर काही लोकांनी आक्षेप घेतला असून उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. दर्यापूर येथे 13 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या जागेचे भूमिपूजन होणार होते. मात्र आता त्यावर न्यायालयाने आदेश दिल्यानंतर त्या ठिकाणी कुठलेही भूमिपूजन किंवा कार्यक्रम करू नये असे म्हटल्यानंतर आता दर्यापुरात चांगलेच राजकीय वातावरण तापले आहे. या संदर्भात दर्यापूर येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश सागरे यांच्याशी खास बातचीत.
दर्यापूर तालुक्यामध्ये आपण पाहत असाल की गेल्या कित्येक दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या संदर्भात विविध ठिकाणी राजकारण केले जात आहे. तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसावा यासाठी प्रत्येक शिवप्रेमींच्या मनात ही भावना आहे. परंतु आता आपण पाहत असाल की सध्या ही चर्चा गेल्या 8 दिवसांपासून अशी सुरू झाली आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा जर बसला तर कोणाचं राजकारण कमी होणार आणि कोणाचं राजकारण वाढणार. या संदर्भात आपण आज दर्यापूर येथील सामाजिक कार्यकर्ते आमचे गणेशजी साखरे आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आपण पाहत असाल की गेल्या कित्येक दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा बसावा या ठिकाणी विविध राजकीय पुढाकारांनी प्रयत्न केले होते. गेल्या 20 ते 25 वर्षापासून पुतळा बसावा असे बरेचसे राजकीय पुढारी शिवप्रेमीच्या वतीने प्रयत्न केले, पण ते प्रयत्न यशस्वी झाले नाही. आणि मागील काही दिवसांपूर्वी शिवसेना जिल्हा प्रमुख आता जे आहेत शिंदे गटाचे गोपाल पाटील अरबट, त्यांनी सुद्धा पुतळा विनापरवाना गांधी चौकाच्या म्हणजे महात्मा गांधीच्या पुतळ्याच्या बाजूला बसवलेला होता, पण तो विनापरवाना असल्यामुळे प्रशासनाने तो काढला. त्यानंतर प्रशासकीय मान्यता घेऊन गोपाळ पाटील अरबट आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रशासकीय परवानगी घेऊन त्या ठिकाणी आता नगरपालिकेने सुद्धा परवानगी दिली होती, परंतु आता त्यात सुद्धा राजकारण केलं जात आहे. आता 4 जानेवारी रोजी त्या संबंधित जागे संदर्भात न्यायालयाने सुद्धा एक स्टे दिला की त्या जागेवर कोणीही हस्तक्षेप करू नये, त्या जागेवर कोणीही कुठलंही काम करू नये. या संदर्भात तुमचं काय मत आहे?
पहिला विषय तसा येतो की तुम्ही जे म्हटलं की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविषयी राजकारण केल्या जातंय काय, मला तर असं ते महाराष्ट्रातच नाही तर देशात जे थोर पुरुष आहेत हे फक्त राजकीय उपयोगासाठी वापरल्या जातात. याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांनी मुंबईतल्या समुद्रात त्या पुतळ्याचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या स्टॅच्यूचं उद्घाटन केलं, पण तो पुतळा अजूनपर्यंत प्रतीक्षेत आहे. मोदीजी काश्मीरमधली 76 कलम एका झटक्यात काढू शकतात, गुजरातमध्ये वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू उभारू शकतात, मग महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अरबी समुद्रात मुंबईले म्हणा किंवा राणांनी जो बसवला होता तो अमरावतीच्या त्या ब्रिजवर म्हणा की दर्यापुरात गांधी चौकात म्हणा, हे यांच्यासाठी एक क्षुल्लक बाब होती. आता जे दर्यापुरात राजकारण केलं जात आहे, अथक परिश्रमातून गोपाल पाटील अरबट, त्यांच्या अगोदर प्रकाश पाटील वाकोडे यांनी अथक प्रयत्न केले होते, पण त्यांची कागदपत्राची पूर्तता झाल्यानंतरही राजकीय श्रेय लाटण्यासाठी तो पुतळा तिथं कॅन्सल झालेला होता. यावेळेस एक आशा निर्माण झालेली होती की मुख्यमंत्री शिंदे गटाचा, जिल्हा प्रमुख शिंदे गटाचे आणि 13 तारखेचं तुमच्याच जनविकासवर मी ऐकलं होतं की 13 तारखेला मुख्यमंत्र्याच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. दर्यापुरातली शिवप्रेमी अगदी गदगद झाली होती की आता पुतळा बसणार, पुतळा बसणार, पुतळा बसणार. तरी त्या पुतळ्याच्या संदर्भात तिथं पोलीस चौकी लागलेली आहे. म्हणजे हे दर्यापुरातील शिवप्रेमींचं एक दुर्भाग्य आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. म्हणजे राजकारण शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं दर्यापुरातच नाही तर अवघ्या देशात केलं गेलं असं म्हणण्यास काही हरकत नाही.
आम्ही जनविकास न्यूजच्या माध्यमातून सर्वे सध्या सुरू केला आहे की पुतळ्या संदर्भात काही मुस्लिम बांधवांनी सुद्धा आम्हाला प्रतिक्रिया दिल्या आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा बसला तर आम्हाला सुद्धा त्याचा अभिमान आहे. आम्ही ज्या दिवशी गोपाल पाटील अरबट यांनी विनापरवाना पुतळा बसवला होता तर त्यावेळेस समजा मुस्लिम बांधवांनी पाठिंबा दिला, स्वतः स्वाक्षऱ्या करून पाठिंबा दिला आहे. पण एकीकडे मुस्लिम समाज सुद्धा या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी मुस्लिम समाज, बौद्ध समाज सर्व पाठिंबा देत आहे आणि यात कुठेतरी आपलेच लोक यात राजकारण का करत आहे?
नाही तर स्टे कोणी आणला हे सर्वांना माहित आहे, ती जागा कोणाची आहे हे सर्वांना माहित आहे. मला असं वाटतं, आता नाव घेण्यास काही हरकत नाही, मला असं वाटतं की कुलदीप पाटलांच्या ज्या स्मृती आहेत कांचनमालाताई गावंडे यांना जर विश्वासात घेतलं असतं गोपाल पटेल अरबट यांनी, तर हा कित्ता गिनला गेला नसता. म्हणजे जे मागं केलं तेच पुढे झालं. हे सर्व पुतळा बसवणाऱ्यांची श्रेय म्हणा की पुतळा मी नसल्यामुळे न बसावा याचं श्रेय म्हणा, हे सर्व श्रेयवादाची लढाई आहे. एकत्रितपणे जर गोपाल पाटील म्हणा किंवा कांचनमाला हे जर आले असते तर तो पुतळा नक्कीच बसायला गेला असता. आणि मला असं वाटतं की जे महाराष्ट्रातलं राजकारण सध्या गढूळ झालेलं आहे याची एक परिणती दर्यापुरात प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत आपण पाहत आहोत असं म्हणण्यास काही हरकत नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर दर्यापुरातून सुमारे 200 ते 300 कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता गोपाळ पाटील अरबट यांच्या नेतृत्वात. आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी त्या ज्या वेळेस प्रवेश झाला तर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्याच ठिकाणी बसेल आणि तो मी बसवणार, अशी त्यांनी घोषणा केली होती. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेला आता पूर्तता त्यांच्या आश्वासनाला पूर्तता होणार का?
म्हणजे गोपाल पाटलांनी घोषणा केली असं तुम्हाला म्हणायचं का?
मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली होती की बा पुतळा त्याच ठिकाणी बसेल.
विषय असा की आता जरांगे पाटलाचा मराठा याचा विषय आला, त्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी मराठ्यांना आरक्षण देईलच. पण राजकीय जे लोक आहेत ते आश्वासनावर सर्वसामान्य माणसाला आशावादी ठेवतात. होऊ शकते त्यांच्यामध्ये कुठेतरी अडथळे आले असतील. त्यांनी जरांगे पाटलाला जसे आश्वासन दिलं की 40 दिवस द्या, 50 दिवस द्या, ते मराठा आरक्षण होऊ शकलं नाही. तसंच पुतळ्याच्या बाबतीत कुठेतरी, पण मला असं वाटतं की पुतळ्याच्या बाबतीत पूर्तता झालेली होती. 13 तारखेला तर भूमिपूजन होणार होतं त्याचं. पण विचार असा येतो की त्यांचं शासन नगर परिषद त्याची परमिशन देते, कलेक्टर परमिशन देते आणि कलेक्टरच त्यावर स्टे देते. हे तर एक महाराष्ट्रातलं राजकारण कुठं गेलं हेच समजत नाही. म्हणजे थोर पुरुषाची विटंबना कशा प्रकारे करायची आणि हे प्रश्न तेवत ठेवायचे. गोपाल पाटील म्हणते की आता गोपाल पाटील म्हणतील की कांचनमाला ह्या द्वेषी आहेत, त्यांनी पुतळा बसू दिला नाही. कांचनमाला म्हणेल की रीतसर त्याची परवानगी घेतली नाही. आता हे तेवट. पण अजून एक विचार येतो की कांचनमाला तर ह्या भोसल्या घराण्यातल्या आहेत, म्हणजे त्या शिवाजी महाराजांच्या वंशज आहेत असं मी ऐकलं आणि त्याच पुतळ्याला विरोध करतात, ही एक अचंबिची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा येतो की जेव्हा भांडारकर इन्स्टिट्यूट मराठा सेवा संघवाल्यांनी फोडलं तेव्हा त्या लेनिनने जे पुस्तकात राष्ट्रमाता जिजा मातेबद्दल थोडेसे लिखाण वंगण टाईप केलं होतं, त्यावेळेस शिवछत्रपती छत्रपतींच्या गादीचे जे वारसा होते ते एक शब्द सुद्धा बोलले नाहीत. म्हणजे त्यांनाही काही घेणं देणं नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं. असं म्हणण्यास काय, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजकारणापुरते आणि बॅनरवर वापरले जातात. बाकी तर मला असं वाटतं की हा सर्व राजकारणी त्यांचा उपयोग घेत आहेत.
तुमचं म्हणणं असं आहे की बा राजकीय स्वार्थापोटी या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यास विलंब होतो.
असं म्हणण्यास काही हरकत नाही. नाही होऊ शकते गोपाल पाटलाचा प्रामाणिक उद्देश असेल की तो पुतळा तिथे बसावा. कांचनमाला तरी यांनाही असं वाटत की तो पुतळा व्हावा, पण याच्यात श्रेयवादाची जी लढाई दर्यापूरमध्ये प्रकाश पाटलाने चबुतरा तिथं तयार करून ठेवलेला होता, आज तो आपल्या इथला पुतळा परतवायला गेला म्हणतात, वर्गणी गिरगणी सर्व झाल्यानंतरही. हे श्रेयवादाची हा पुतळा फक्त श्रेयवादाच्या लढाईत गुरफटलेला आहे.
सर्व दर्यापुरातील राजकीय लोक जर एकत्रित येऊन या पुतळ्यासाठी एक विषय घेऊन समोर जातील तेव्हाच हा पुतळा होईल. हा श्रेय
नाही, या आधी सुद्धा गोपाळ पाटील आरबडे यांनी जो पुतळा बसवला होता त्या ठिकाणी परवानगी नव्हती घेतली, परंतु दर्यापुरातील सर्व राजकीय लोक, सर्व पक्षातील, सर्व जाती धर्मातील लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी लेखी स्वरूपात पाठिंबा दिलेला होता.
मग मागच्या वेळेस लेखी स्वरूपात पाठिंबा दिल्यानंतरही कांचनमालाताई यांनी त्यावर स्टे का आणावा, हा एक विचार करण्याची गोष्ट आहे ना. हे जेवढी नेत्यांनी तिथे त्यांना सपोर्ट केला होता गोपाल पाटलाला, हे कचाटच सापडले होते की हिंदू समाज आपल्या विरोधात जाईल म्हणून. म्हणून प्रत्येकांनी ते पोलीस स्टेशनमध्ये, मी होतो तिथं, पोलीस स्टेशनमध्ये जाणे, तो उहापोहा करणे, काही लोकांनी गोपाल पाटलाचं नाव सुद्धा घेतलं नाही हो मीडियावर, अशी परिस्थिती.
अच्छा, म्हणजे फक्त हिंदुत्व आधी, म्हणजे भविष्यात मतदान निवडणुकीच्या वेळेस हिंदुत्व मत पुढे जाऊ नये म्हणून काय तर मग आपण त्याच्यासोबत आहे.
हा, आता हाच मुद्दा बहुतेक लोकसभा विधानसभा प्रत्येक ठिकाणी गाजवला जाईल. कांचनमालाताईंनी पुतळ्यासाठी विरोध केला, गोपाल पाटील आणि हिंदुत्ववादी संघटना म्हणतील की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सर्व कागदपत्रे तयार केल्यानंतरही बसला नाही. माझा एक प्रश्न राहील, सर्वसामान्य जिल्हा प्रमुखांनी जर तो पुतळ्यासाठी एवढे प्रयत्न केले तरी तो बसत नसेल तर अरबी समुद्रात जे पंतप्रधान मोदी यांनी उद्घाटन केलं तोही पुतळा बसला नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्यासारखे अनेक थोर पुरुष हे फक्त राजकारणासाठी वापरले जातात असं म्हणण्यास काही हरकत नाही. राहिला तुमचा प्रश्न की तो जो इनलिगल पुतळा गोपाळ पाटलांनी धाडस करून बसवलेला होता, कुठलीही तमा न बाळगता, आणि शासनाने जर तो पुतळा ठेवला असता तर प्रत्येक गल्लोगल्ली ही प्रथा पुतळ्याची झाली असती, थोर पुरुषांचे पुतळे प्रत्येक गल्लोगल्लीत बसवले गेले असते. त्याला उदाहरण इथं दिलं असतं आणि त्या गल्लोगल्लीतल्या पुतळ्याची विटंबना नक्कीच झाली असती. म्हणजे तो शासनाने जो केलं ते बरोबर जरी केलं असेल, पण यावेळेस जे दर्यापुरातील शिवप्रेमींची इच्छा होती ती पूर्ण व्हायला पाहिजे होती अशी अपेक्षा होती. आता त्यांचं काय राजकारण आहे त्यामध्ये आपल्यासारख्या लहान माणसांनी बोलू नये, पण बोलण्यास तुम्ही पत्रकार लोक भाग पाडता, त्यामुळे बोलावं वाटते. माझं असं म्हणणं नाही की कांचनमाला ताईने तो पुतळ्यावर स्टे आणला म्हणून त्या बरोबर आहेत किंवा त्या चुकायच्या आहे, किंवा गोपाल पाटलांनी त्यावर ते अथक प्रयत्न करून तो पुतळा बसत नाही म्हणून त्यांचं श्रेय कमी झालं असं मला तरी वाटत नाही. पुतळा बसावा अशी फक्त एक शिवप्रेमी म्हणून माझी मनोमन इच्छा आहे.
धन्यवाद. तर हे होते सामाजिक कार्यकर्ते गणेशजी साखरे यांनी सांगितलंय की दर्यापुरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसावा हा सर्व शिवप्रेमींचा एक भावना आहे, त्यामुळे यात कोणीही श्रेय लाटण्याचा प्रयत्न करू नये आणि कोणी राजकारण करू नये.
दुसरा विषय असा आहे तो त्याच जागेचा अट्टहास का?
तो पुतळा त्याच जागेवर बसवावा. शिवप्रेमींचा पुतळा कुठे असला, थोडस ते जागा घेऊन समोर जरी बसवला तरी काही हरकत नाही. पुढची जागा तर कांचनमाला ताईची नाही आहे. शासनाने ते जागा चेंज करून कांचनमाला ताई जिथे म्हणतात की इथे पुतळा बसायचा नाही, तो भाग सोडून देऊन तो जर पेट्रोल पंपाच्या समोर जरी बसवला तरी पुतळा बसवण्यास काही हरकत नाही. पण मला असं वाटतं ते तसं होणार नाही. तिथं हट्ट राहील, पुतळा तिथेच बसला पाहिजे. आणि एक पार्टी म्हणे की पुतळा तिथे मी बसू देणार नाही.
नाही, त्या जागेचा हट्ट असा आहे की बा प्रशासनाने सुद्धा त्या जागेसंदर्भात एनओसी दिली आहे पुतळा बसवण्यासाठी. आधी परवानगी घेतली नव्हती म्हणून पुतळा अडवला, त्यानंतर आता परवानगी दिली आहे. त्याच्यामुळे मग त्या ठिकाणी परवानगी दिल्यानंतर त्या ठिकाणी पुतळा बसवण्यासाठी हट्ट धरणार.
76ची कलम काश्मीरमधली तर एका झटक्यात बाजूला होऊ शकते. तर यामध्ये मुख्यमंत्री त्यांच्या आहेत, केंद्र शासन त्यांचा एक आदेश जरी दिला तर कांचनमालांचं जे तिथं स्टे आला, मला असं वाटतं त्यांनी जर ज्या प्रकारे जे महाराष्ट्रात खळबळ, देशात खळबळ, ईडी सीबीआय हे चालू आहे, अशा प्रकारे जर त्यांनी त्यावर हट्ट केला राज्य शासनाने, केंद्र शासनाने, तर मला असं वाटतं तो पुतळा तिथंच बसवला गेला असता. पण हे सर्व राजकारण तेवत ठेवायचं आणि त्यामधून फायदा कसा होईल, कोणी बदनाम कसं होईल, यासाठीच हा प्रश्न तेवत राहील. पुतळा तिथे बसणे नाही. माझा एक प्रामाणिक उद्देश आहे शिवप्रेमी म्हणून, जिथे हे म्हणतात की पुतळा बसायचा नाही, समोर थोडासा समोर जरी बसवला तरी तो त्याच चौकात होऊ शकते, असं म्हणण्यास काही हरकत नाही.
तर हे होते दर्यापूर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ पत्रकार गणेशजी साखरे यांनी आपल्याशी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा संदर्भात सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या भविष्यात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे 13 तारखेला दर्यापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जागेचे भूमिपूजन करणारा येणार का आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसणार का, हे पाहणे योग्य ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, दर्यापूर.